ट्रस्टीचा संबंध असला तरी आम्हाला ना नाही त्यांनी एवढा सहाय्या करावं काम काही करतच नाही त्यांनी काय विषय असेल ते पाहा आम्हाला त्यांचं ना नाही ना ना। त्यांनी आले तरी ट्रस्टी आहेत पुढं निर्णय काय समाज करील शंभर मुलं करतील ती करतील आजचं आम्ही काय सांगू शकत नाही बाबा आजपर्यंत गडाला कधी विरोध झाला नाही पर्यंत विरोध झाला नाही हा विरोध काही काही म्हणते तर आम्हाला विचारलं नाही आता एवढा मोठा समाज नगद नारायण पुण्यतिथीला होता दृष्टीने सह्या केल्या समाजाने त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या पण यायला दुखलं दुःख झालं की हे समोर आणते उत्तराधिकारी मग आम्ही इथं नारायणगडावर आल्यानंतर आड नाव पुशलं बापाचं नाव पुषलं नातेसंबंध पुसला आणि ना नातेसंबंध आमचा नारायणगडाशी जोडला गुरुवारी म्हणतं महादेव बाबाशी जोडला आमचं नातं आता व्यवहाराने राहिलं नाही तिकडं पेटून दिलं आणि नारायणगडाशीच आमचा नातेसंबंध आहे ही परंपरा नारायणगडाशी आहे हे काय आज आजच्या अपेक्षा तयार झाल्या माझ्या वेदना मी माझ्या मनालाच सांगत होतो माझ्या गडाला सांगत होतो परंतु मला कोण विचारायला आलं का तुम्ही जेवलात का तुम्हाला किती त्रास होतो हे नारायणगडाचे विश्वस्त येत नाही हे तर एक आले का माझ्याकडं समाज आला का समाजाला माहीतच नाही तुमच्या काय वेदना आहेत आज माहीत झाल्या मग आज विचारतील मला आणि मी त्यांना सांग पुढचा काय विषय येतो त्या बैठकीला विश्वस्त आलेच नाही बोलवलेला आहे सर्वाला काय हे काय बोलिलं काय मीडियावर टाकलं पुण्यतिथीला आले पुण्यतिथीला आले ते हक्क आहे पुण्यतिथीला ट्रस्टीना सुद्धा यायला पाहिजे तर ट्रस्टी दिले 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 दिले। हे हे माझं उत्तर आहे तुमच्या समाज माध्यमांमध्ये जे व्हिडिओ हे त्रास झाला अरे दुःख आल्यानंतर व्यक्त होतच मग काय व्हायचं असेल ते होईल माझ्याच ट्रस्टीचे आहेत हे मीच घेतलेले आहेत ते म्हणजे बळीराम बबनराव गवते आणि शी ए जाधव हे शिए जाधवचा कोणा गावाचा संबंध नाही गडाशी हे हे, हे लिखाण करतात काय ॲडिट करतात म्हणून त्यांना घेतलं अजून पाच वर्षाचं ऑडिट नाही त्यांनी केलं नुसतं होकार देऊन सबमेट झालं आमकं झालं आम्हाला घोळीत चाललं आहे आणि आम्ही म्हटलं वा चार दोन जमिनीची विक्री आहे तुम्ही शासनाकडं परवानगी आणा वर्ष झालं आहे परवानगी नाही आणि तेच टाकतील याने जमिनी विकल्या याने प्रॉपर्टी विकली काय विकली कशासाठी विकली हे त्यांनाच माहीत हे आरोप चाललेले आहे घनाघात चाललेला आहे असं तुम्ही बोलताना तुम्हाला पुतळा करण्यासाठी दोन हजार चौदाला ही बळीराम बबनराव गौते यांनी हे नियोजन केलं मी पुतळा बसतो आणि समाजाने मला वर्गणी द्यावा धस साहेबनी माझ्या हातात पाच लाख दिले दोन हजार पंधराला मी त्यांच्या हातात दिले असे किती पैसा गोळा केला हे मला सांगता येणार नाही आणि पैसा गोळा करून खर्चतात त्यांनी पुतळ्याचा विषय नाही अजून पुतळा बसवला नाही आमचे धरांजे पाटील म्हणते म्हणले मला रुपये देऊ नका मी दसऱ्याला उद्घाटन पुतळ्याचं करतो पण हे म्हणले आता दोन तीन दिवस दोन वर्ष दोन तीन, दो तीन महिने थांबा मी पुतळा तयार करतो अजून पुतळ्याचा विषय नाही ज्या पद्धतीने मी गोळा केली समाजाकडून त्यांच्यावर आता आता आम्ही आव्हान करतो मीडियासमोर आता का कारवाईनं आमकेन तम आता आता आम्ही करू शकत नाहीत आम्ही शंभर पोराची संघटना झाल्यावर काय विषय असतील ते मांडू एकत्रित बसू आणि ती विषय ते शंभर मुलं का कारणी लावतील कोणाची कारवाई आणि आता इथून पुढं जे नारायणगडाला वाकडं बोट करील त्याच्याशी हे शंभर पोरं त्याच्यावर कारवाई करतील त्याला विचारतील प्रश्न विचारतील इथून पुढचा कारभार ते शंभर मुलं करतील शा गड म्हणाल ती पूर्व दिशा आम्हाला बाकीचं काही माहीत नाही ट्रस्टी माहीत नाही आणि मला वेदना होतात मला अजून सपोर्ट म्हणून प्रत्येक गावातले दोन मुलं दोन मेंबर असे शंभर मुलं आम्ही या नारायणगडावर कृती समिती म्हणून सादर करणार आहोत आणि हेच काय गडाचे हित करतील ते करतील मला सहकार्य करणारे कोणी अपवाद देत असतील तर ते शंभर मुलांनी ते पाहावं काही अनेक प्रकारचे भांडण तंटे होत असतील तर तर त्या मुलाने पाहो आता इथं मला प्रश्न कोण आला विचारायला पंधरा दिवस हे वाद चालू आहे तुम्हाला काय झालंय तुम्हाला कोण बोललं आहे तुम्ही जेवलात का तुमची माझी शुगर गेली पाचशेकडे या टेन्शननी म्हणून मी नारायणगडासाठी प्राण द्यायला तर ता रा तयार आहे पण एक निष्ठेनेच नारायणगडाशी एक निष्ठेने राहणार आहे आणि एक एक रुपाय भक्ताने दिलेला आणि अनेक शासनाने दिल्याला तो नारायणगडावरच लावणार हे मी नारायणगडावर आव्हान करत आहे आणि म्हणून मला आता सपोर्ट केला माझ्या भक्ताने की तुम्ही हजरायचं नाही श्रद्धेने राहायचं धीटपणाने राहायचं तुम्हाला काय त्रास आहे तर तुमच्या पाठीशी समाज आहे हे समाजाने आज आव्हान केलेलं आहे म्हणून मलासुद्धा आता पुष्टी तयार झालेली आहे मीसुद्धा धट झालेलो आहे आता मी कुठं लवचिक राहिलेलो नाही आणि या मीडियासमोर सांगतो की नगद नारायणाचा प्राण ही माझ्या ठिकाणी ओतलेला आहे या नगद नारायणगडासाठी देहत्याग करायला तयार आहे ही माझी नारायणगडाविषयी भावना आहे नारायणगडाला आशीर्वाद दिला की जो या नारायंगडाची सेवा करेल त्याचे मनोरथ पूर्ण होतील म्हणून महिन्याला गर्दी या नारायणगडावर हो आहे म्हणून या नारायंगडाच्या या वर्तमान काळामध्ये थोडा विस्कळीतपणा झालेला आहे विक्षेप झालेला आहे या नारायणगडाची बदनामी चाललेली आहे या गादीचा अवमान होत आहे हे कोणी कोणी भक्त करत नाहीत भक्त जरी बोलले तरी मी ते मान्य करील भक्ताने मला दोन शिव्या दिल्या आणलं तरी मी असा वरसुद्धा पाहणार नाही परंतु आम्हीच ट्रस्टी जे नियमवलेले आहेत हे ट्रस्टी नेमवताना अनेक लोकांचा प्रतिबंध होता हजारो लोक मला प्रतिबंध करत होते परंतु मला सहकार्य म्हणून हे ट्रस्टी नेमले यानेच माझ्यावर असा आरोप चालवलेला आहे घणाघात चालवलेला आहे जे माझ्याशी एकरूप होण्यासाठी ठेवले तेच उतले उतले नाही पुढचं नाही म्हणत मी काय केलं ती इतके माझ्यावर आरोप आहेत की ते आरोपाला कारण आहे पंचवीस कोटी निधी हा मेटेसाहेबने आणला जरंगेज पाटलांनी त्याचा संपर्क करून पैसे वर्ग केले परंतु हे मानतात आम्हीच पैसे आम्हीच हा निधी आणलेला आहे हे आम्हालाच कामं द्यायला पाहिजे होते पण कोणातरी गुत्तेदाराला दिले आणि म्हणून हे आपटा आपटू घ्यायला लागले त्याने दोन रुपये गाडाला देऊ म्हटले म्हणून दिले तुम्ही द्या तुम्हाला काम देऊ हे घरातला विषय होता परंतु घरात न बोलता यांनी मीडियावर पत्रकार काय असतील ते आरोप केले नाही, नाही आमचे आरोप कोर्टात केले की के यांना विचारा कोर्टाने विचारावा की काय के काय केलं कुठं कुठं काय केलं ही ही संपत्ती यांनी काही काही जमीन विकल्या मग तुमच्याच सहाय्यात विकल्या तर विकल्या आणि तुम्हीच पैसे नेले मी त्याच्यासाठी काय केलं किती विकास झाला नारायणगडावर विकास पंढरपूरला विकास आता पैठणला विकास आळंदीला विकास आणि मुलासाठी दोन मजली शाळा गाळे काकड हिरा आणि तळेगावच्या मध्यंतरी एवढा विकास झालेला आहे गडाचा हे सर्व भक्ताचं सहकार्य आहे आणि आत्ताच आपण भक्ताचे मनोगत ऐकलेले आहे गडाविषयी आम्ही प्राण द्यायला तयार आहेत आणि म्हणून मला इतक्या वेदना झाल्या त्यांनी घरात येऊन सांगावं की इथं चुकता हे आम्हाला पाहिजे हे मान्य केलं असतो परंतु मीडियावर पेपरला ही गडाची बदनामी झाली लोक म्हणतात गप कवर बसता ही गडाची बदनामी आम्हाला सहन होत नाही म्हणून आजच्या दिवशी आम्ही सर्व भक्तगण एकत्रित केले आणि त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत काय भक्ताच्या भावना आज ऐकलेल्या आहेत त्यांची जिम्मेदारी त्यांना घेतला ॲडिट करण्यासाठी पण दोन हजार दोन हजारपर्यंतच त्यांचं जे काय आहे सबमिट केलेलं तेवढं पुढचे चार पाच वर्षाचं कुठंही करू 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 आता आम्हाला काय माहीत काय करतात ते त्यांना माहीत आहे आणि मग हे हे आमच्यावर कोर्टात एक अर्ज आहे दम पहा कोणी बी विचारा की यांची चौकशी लावा अरे तुम्हीच येत ॲडिट करणारे चौकशी आम्हाला का काय माहीत तुम्ही काय केलं हे आरोप आहेत त्यांचे आम आम त्यांच्यावर आम्ही मांडली नाही अजून त्यांनी इतके आरोप केले तरी आम्ही गप्प आहेत समाज आमचा जे मेन माणसं तुम्ही बोलू नका जे म्हणते तुम्ही बोलू नका गप्प तरी कवर बसाहेब पूर्ण अंग जळालं पण ना विलाजाने हे मी बाहेर टाकलं शेवटचा प्रश्न गाव मी आता प्रत्येक गावात जाणार सर्वच आमचेच गाव आहेत मग शंभर गावं असले काय आणि दोनशे गावं असले काय त्या गावाशी जोड गाड्याशी जोडलेले गाव आहेत मी त्यांना हे गाव आहे आमचं त्यांना विचारणार तुम्हाला दोन कोणते पो पोरं द्यायचे त्यांना विचारणार दोन कोणते द्यायचे अगर माझ्या मनाने निवडणार गावाच्या संमतीने हे मुलं निवडले जातील आणि हे कार्य ते करतील ते नि बोलायला पाहिजे होतं हे साऱ्याने तिथं आणि माझीसुद्धा अपेक्षा आहे जे इथून पुढं येतील ती, ती माळकरीच असल माळकरीच असला पाहिजे ही आमची सुद्धा भूमिका आहे ना पण आम्ही आता दबावा पोटी गप्प बसतो हे परमार्थाचं क्षेत्र आहे हे माळकरीच पाहिजे कुठे ट्रस्ट केलं कोणाला <laughs> हे तुम्ही प्रश्नाला उत्तर योग्य मला बोलता तुम्ही योग्य बोलता आणि तुम्हीसुद्धा मला विचारा इथं चुकता तुम्ही आम्ही तुम्हाला सांगू तुम्ही आमची आहेत आम्ही तुमची आहेत ही विषय सर्व मीडियाला बांधवाला सांगतो मी तुमचं आहे <laughs> तुम्ही माझे आहेत नारायणगडाची जाहिरात करणं तुमच्या हातामध्ये आहे पण तुम्ही भक्त यातन केली पाहिजे आणि चुकीचा काय संदेश असेल आम्हाला विचारला पाहिजे ज्या लोकांनी